नमस्कार. मला एक जणांची कमेंट्स आलती की तू प्रेग्नेंट होण्याचं नाटक करत होती आणि आता पण नाटक करती, म्हणजे खोटं बोलत होती पहिलं पण प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि आता पण तेच रडायचं नाटक करते. किती नाटक करतेत. मला ते माहीत नाही कमेंट्स नक्की बाई आहे का माणूस आहे का, तर बाईच्या नावाने पण माणूस कमेंट्स करतो आणि माणस माणसाच्या नावाने पण बाई कमेंट्स करते. हा कोण न तर को कोणी पण नाव ब बदलतं. तर मला असं माझ्या म्हणजे हिशोबाने असं मला वाटतंय की बाई तर असे कमेंट्स करणार नाही का, तर आई हा शब्द होणं, आई होणं हे किती महत्त्वाचं त्या आईसाठी आहे ना, ते एका आईलाच माहीत असतं. म्हणून मला तर असं वाटतं कोणती बाई आहे ना असं कमेंट्स तर करणार नाही. आणि राहिली गोष्ट माणसाची, तर मला वाटते माणूस पण असे कमेंट्स करणार नाही. ते कोण नालायक माणूस आहे का बाई आहे काय माहीत नाही, की त्यांना आईचं महत्त्व माहीत नसेल का. तर तुम्ही भांडणाचे नाटक म्हणा, मी इग्नोर करेल. तुम्ही भांडणाचं काय म्हणा, मला काय बोला, काही मला फरक नाही पडणार. तुम्हाला जे वाटेल ते बोला. पण हे प्रेग्नेंटचं नाटक हे आहे ना, हे लय चुकीचं आहे. एकदा ते कमेंट्स करताना आहे ना थोडा तरी विचार करायचा होता, कळालं ना. सगळ्या गोष्टी काही नाटक नसतेत. भांडणाचं पण नाटक आहे, चला भांडणाचं नाटक आहे म्हणतात ना, भांडणाचं नाटक आहे, भांडणाचं नाटक आहे. दुसरं कोणती गोष्टी आहे ते नाटक आहे, चला मी काही म्हणत नाही. पण प्रेग्नेंटचं नाटक आहे ना, हे ना म्हणायचं नव्हतं. मी आतापर्यंत कोणत्या कमेंट्सला मी आहे ना व्हिडिओ बनवली नाही ना रिप्लाय केला ना काही नाही. पण हे ना तुम्ही मा जे कोण आहे ना ते तू म्हणलीस किंवा म्हणलास कोण आहे ना, हे लय चुकीचं ब कमेंट्स केलेली की प्रेग्नेंटचं नाटक प पहिलं पण खोटं बोलत होती प्रेग्नेंट म्हणून. थोडं कमेंट्स करताना विचार तर करायचा ना. हां, मी एक आई आहे, मी असं खोटं मी प्रेग्नेंटचं मी कशाला दुसरं, मी मला आहेत ना लय नाटकं करायला, नाटकं करायला मला लय व्हिडिओ माझे म लय अजून काय काय नाटक करायला, का प्रेग्नेंटचंच मला पडलेलं. हां, थोडासा विचार करून तरी कमेंट्स करायचे ना. मला तर वाटते ते आई नसेल किंवा कोणती बाई नसेल अशी कमेंट्स करणारी, मला तर असं वाटतंय. का तर एक आई आणि कोणती पण बाई असेल ना ती असं कमेंट्स करणारच नाही. प्रेग्नेंटचं नाटक, हां प्रेग्नेंट आणि आई होणं हे शब्द किती महत्त्वाचं आहे ना हे त्या आईलाच माहिती. ज्यांना देवाने तर सगळ्यांनाच आहे ना आई बनावं, सगळ्यांनाच, पण ज्यांना कोणाला देव आहे ना चुकून आई बनवत नाही.
काय कमेंट केली ती?
काय कमेंट्स केली की प्रेग्नेंटचं ना पहिलं तू खोटं बोलत होती, प्रेग्नेंट नव्हतीच, खोटं बोलत होती.
माणसाने केली ती का मुल बाईने?
बाई होती का माणूस होत तर ते नाव माहिती आहे मला, पण बाई एक आणि माणूस एक का तर बाई अशी कमेंट्स करणार नाही.
मग ते फेक अकाउंट बनवलेलं आहे. ही इथलीच छपरी मुलगी आहे ती, एक तर नाही तर मुलगा अशी.
हां मग तेच कोण आहे काय माहीत नाही, काय आहे काय नाही, पण असं नाही ना कमेंट्स करायची का तर दुसरं कोणत्या हो हां, का तर दुसऱ्या गोष्टी
कारण की ज्या बाया त्यांना माहीत आहे की हे नाटक असं नाही करू शकत, मुलगीच हे हे छपरी असतात असे लोक जे कमेंट करतात ना.
हां मग तेच ना. हां ना, लक्ष तर मी देत नाही, कोणाकडे लक्ष देत नाही. आणि माझ्या आहेत ना कमेंट्स खूप मला चा चांगलेला चांगले कमेंट्स करते, चुकीला चुकी माझे व्हिडिओ अस मध्ये असली तर मला चुकीचं पण सांगतात की असं आहे तसं आहे. खूप माझे म्हणजे मी त्यांचा राग मानत नाही, का तर ते बरोबर सांगतात. पण हे असे कमेंट्स करणं आहे ना, हे लय म्हणजे लय चुकीचं होतं. मला काय चुकलं ना माझं की प्रेग्नेंट हे मी नाटक करेन, तर मला आहे ना तुम्हाला जे वाटेल ते कमेंट्स करा, काय पण कमेंट्स करा वाईट वाईट. हां, भांडणाचं म म्हणणार ना तुम्ही नाटक आहे, परत दुसऱ्या कोणत्या गोष्टीचं आम्ही काय बोललो गेलो तेच नाटक म्हणा, पण हे प्रेग्नेंटचं नाटक म्हणणं हे कितपर्यंत श शोभते का तुम्हाला?
हम्म? काय हे?
मला आहे ना काल ती व्हिडिओ पण मला बनवायची नव्हती, इच्छा पण नव्हती, मला इतकं रडायला येत होतं, पण मला बनवायला लागले का तर सांगितलेलं आहे मी प्रेग्नेंट आहे.
हम्म.
परत नंतर काय म्हणतील की तू तर प्रेग्नेंट होती, असं झालं तसं झालं, म्हणून मला ती नाही झाली, मला ती व्हिडिओ बनवायला लागली.
थांब पुसून देतो, दे इकडं बरं का.
कळालं ना? तीन चार दिवस झाला आमच्या नवरा बायकोचे कसे हाल चाललेत ते ना आम्हाला माहिती आहे, माझ्या मम्मीला माहिती आहे. इथं आता कुंकू लावले तुम्ही म्हणता कुंकू तर आता ला लावत नाही, चालणार नाही, असं नाही तसं नाही. तर मला इतकं डेंजर डेंजर स्वप्न पडायला लागलेत, म्हणजे आता ते जरी स्वप्न सांगितले ना तरी तुम्हाला खोटं वाटेल, म्हणताना हे काय पण म मनाने स्वप्न सांगायला लागली.
हम्म?
मग माझ्या मम्मीने हळद कुंकू लावलेला, हळद तर दिसणार नाही, गे गेली ते थोडंच होतं, कुंकू दिसतोय. ते आम्ही वेगळंच ठेवलेलं, ते देवाचं नाही वापरायचं, देवाचंच होतं, पण आता ते आम्ही वेगळं ठेवलेले. ते मम्मीने मला कुंकू आणून लावलं. का तर मला इतकं मला झोपसुद्धा येईना, मला इतकं वाईट वाईट डोळे बंद केले की मला डोळ्यासमोर वाईट वाईट काही स्वप्न प- पडायला लागले, ते व्हायला लागलं. आता मला हे पण ग- खोटंच आहे. ज्यांना माहिती आहे ना आईचं महत्त्व, आता मी दहा वेळा तेच बोलते, परत तुम्ही म्हणता दहा वेळा तेच तेच म्हणते, का तर माझं देव एकदम त- असं हे झालं, मी ते वाचले ना कमेंट्स. कमेंट्स करताना तरी थोडा विचार करायचा ना. चांगले तुम्हाला कमेंट्स करता येत नाही ना तर वाईट पण नाही करायचे कमेंट्स. तुम्हाला येत नाही ना चांगलं बोलता, वाईट पण लोकांना बोलायचं नाही. आणि काय विक्स लावले म्हणते, विक्स आता म्हणती का म्हणतोय काय माहीत नाही, पण मला जे कोणी असेल विक्स लावून डोळे लाल केलेत आणि रडती. बघ ना, तू आलतीस का विक्स लावायला माझ्या डोळ्याला? का तू इथे होतीस मी विक्स लावताना बघायला?
पाणी देऊ.
हां, तू लावून बघ बरं विक्स, तुला येतं का रडायला?
मी व्हिडिओ बनवलीच नसती, पण मला लय म्हणजे लय मला ते कमेंट्स आहे ना, माझं एकदम मनस्ताप एकदम असं हे झालं मला. का तर खरी गोष्ट आहे, खरंच बोला ना तुम्ही, नाही तर मग कमेंट्सच करायचे नाही ना. वाईट कमेंट्स करायचे तर व्हिडिओ लगेच कट करायचा, व्हिडिओच बघायचा नाही. नाटक करते, विक्स लावले म्हणते, विक्स लावून डोळ्यातनं पाणी आणले. हां, सगळ्या गोष्टीचं नाटक नसते, एवढं लक्षात ठेव कोण आहेस ते. आणि कमेंट्स करताना आहे ना, आम्हालाच नाही कोणाला पण कमेंट्स करताना आहे ना, खरं आहे का खोटं आहे ना हे नीट समजून घेत जा आणि मग कमेंट्स करत जा. आणि जर का नसेल नीट समजून घ्यायचं तर व्हिडिओ बघायचेच नाही, व्हिडिओ डाय डायरेक्ट कट करायचे असले लोकांचे. उगाच जे मनाला येईन ते कमेंट्स करायचे. हां, अशी कोणती आई आहे की ते खोटं नाटक करेन प्रेग्नेंटचं? चल प्रेग्नेंटचं खोटं नाटक केलं ते जाऊन द्या, पण बाळ नाही आहे, बाळ मिसकॅरेज झाले, ह्या असं कोण व्हिडिओ बनवल? हां, असं कोण सांगल? ज्यांच्या संग खरं झाले तेच सांगणार ना, खोटं तर कोण बनवून डायरेक्ट टाकणार नाही. काय कमेंट्स करायचे आणि काय नाही एवढं सुद्धा समजत नाही. हे तर कसं हा माझे चाललेत, माझ्या नवऱ्याचे चाललेत, आणि काय पण फालतू फालतू कोणचे पण कमेंट्स करायचे. आता उद्या मी हाणामारीचं टाकलं तर उद्या कोणचे व्हिडिओ टाकले तर त्याला हाणामारीचे टाकू नाही तर भांडणाचे टाकू, त्याला करा ना काय कमेंट्स करायचे वाईट, मला काय नाही वाटणार.
हम्म? दुधू पाहिजे?
पण हे प्रेग्नेंटचं त्या त्यामध्ये कमेंट्स पण आहेत चांगले की माझ्या बहिणीची चुकी नाही आहे, माझी चुकी आहे, मी टेन्शन घेतलो.
थांब.
ते त्या ताई आहेत की मला चांगल्याला चांगलं कमेंट्स करतात, वाईटला वाईट कमेंट्स करतात, मला त्यांचं काही वाटत नाही. उलट त्याचा मोठ्या आपल्या घरातले चांग ओ हां मोठ्या घरातले आपले आपल्या मोठ्या घरातले म्हणजे समजून सांगतात असं मी आहे ना, म्हणजे असं वाटतं मला ते कमेंट्सनी. तर हो घे, तर ते ना मला असं वाटलं की म्हणजे त्यांनी सांगितलं बहिणीची चुकी नाही, तुम्ही टेन्शन घेतलं असं तसं, त्यांचं एकदम बरोबर होतं, त्यांनी ती कमेंट्स केली. आणि हेच एक दोन जण आहेत की क काय पण येऊन उठून सुटून कमेंट्स करणार. कमेंट्स वाईट करायचे असतील ना तर माझे व्हिडिओ बघत बघायचेच नाही.